नमस्कार मंडळी, रुचीवेधवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मिश्र डाळींचे वडे किंवा ह्याला काही भागात महालक्ष्मी वडा असंही म्हणतात. नवरात्रामध्ये देवीच्या नैवेद्यावर डाव्या बाजूला वाढण्यासाठी आज आपण हे खास करत आहोत, तेव्हा नक्की याची कृती संपूर्ण पहा. यासाठी मी एक वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. प्रमाण अगदी नैवेद्याच्या वाटीने घेतलेलं आहे. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी सालासकट मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मटकी घेतलेली आहे. याच वाटीने आपल्याला 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. हरभऱ्याच्या डाळीचं प्रमाण फक्त दुप्पट आहे. आता ह्या सर्व डाळी आपण 2-3 वेळा चांगल्या धुवून घेऊया आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला ह्या सर्व डाळी 4 ते 5 तास भिजवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवूया. आता 5 ते 6 तास झालेले आहेत. डाळी चांगल्या फुलून आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. डाळी छान भिजली आहेत, एका रोळीमध्ये उपसून घेतल्या. आपण डाळी ज्या पाण्यात भिजत घातल्या होत्या ते पाणी तुम्ही झाडांना घालू शकता, म्हणजे ते फुकट जाणार नाही. आता डाळ वाटण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आहे. 2 भाग करते आहे मी या डाळीचे. ज्याप्रमाणे तुम्ही डाळ घेतली असेल त्याप्रमाणे तुम्ही थोडी थोडी वाटून घ्या, म्हणजे ती चांगली वाटली जाते. यामध्ये घातलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि आल्याचे तुकडे. आता हे चांगलं थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदा वाटून पाहायचं, जर का अगदी आवश्यकता असेल तर चमच्याने पाणी घालायचं आहे, अगदी 1-2 चमचे. शक्यतो पाणी न घालता डाळी वाटायच्या, म्हणजे ते पीठ जे आहे ते सैल होत नाही आणि वडा चांगला थापता येतो. आता हे अगदी बरोबर असं वाटून झालेलं आहे. थोडंसं सरसरीत असं वाटलेलं आहे. थोडंसं डाळकण पण दिसले पाहिजेत, म्हणजे वडा छान दिसतो. हे काढून घेऊया. आता हे दुसरं वाटप केलेलं आहे ते थोडंसं बारीक वाटून घेतलं, म्हणजे दोन्ही मिळून वडा चांगला थापता येतो. यामध्ये आता घालूया चवीपुरतं तिखट, रंगासाठी थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा धन्याची पावडर आणि थोडेसे जिऱ्याचे दाणे. अख्खं जिरं घातलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. आज आपल्याला हे वडे देवीच्या नैवेद्यासाठी करायचे आहेत, म्हणून मी कांदा किंवा लसूण याचा वापर केलेला नाही. पण एरवी तुम्ही हे वडे कराल त्यावेळी याच्यामध्ये बारीक चिरून कांदा किंवा लसणीच्या 4-5 पाकळ्या डाळ वाटतानाच त्यामध्ये घालायच्या, खूप छान चव येते. आता हे मिश्रण चमच्यानी पडेल इतपत असं घट्ट झालेलं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तेल तापत ठेवलेलं आहे, ते तापलंय का पाहूया. तेल मध्यम तापलेलं आहे. वडे तळण्यासाठी इतपतच तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तेल खूप तापलं तर वडा अगदी कढईत सोडल्या सोडल्या लगेच तो लालसर होतो. लिंबावढा गोळा मी हातात घेतलेला आहे. तो हातावरच थोडासा थापून घ्यायचा आहे आणि त्याला मध्ये छिद्र पाडायचं आहे. आता हा वडा अलगद तेलामध्ये सोडूया. कढईमध्ये 3 ते 4 वडे राहतील, ते आपण करून कढईमध्ये सोडायचे आहेत.
अगदी छान होतात हे वडे, रुचकर होतात आणि पौष्टिक आहेत. सर्व डाळी त्यासुद्धा भिजलेल्या आहेत. मटकी मी इथे अख्खी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मटकीची डाळ मिळाली तरीसुद्धा चालेल. आता हे 4 वडे मी कढईमध्ये सोडलेले आहेत. वडे आपल्याला लगेच उलटायचे नाही, तर 1-2 मिनिटं झाल्यानंतर वडे उलटून घ्यायचे आहेत, म्हणजे ते कढईला चिकटत नाही. वडा उलटून घेऊया. मंद आचेवरती त्यावर थोडंसं तेल उडवत असे वडे तळायचे आहेत. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, वडे जर का खूप लालसर झाले तर ते कडक होतात. 3 ते 4 मिनिटं मंद आचेवरती मी हे वडे आता तळून घेतलेले आहेत. रंग बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे वडे आता तयार झालेले आहेत. काढून घेऊया आणि याचप्रमाणे आपण सर्व वडे तळून घेऊया. खूप खमंग खुसखुशीत असे वडे होतात. सर्व डाळी भिजलेल्या असल्यामुळे हे वडे चांगले पौष्टिक पण आहेत. तुम्ही एरवीसुद्धा डिनरसाठी हे वडे करू शकता. सर्व वडे आता आपले करून झालेले आहेत. नारळाची चटणी किंवा टोमॅटो सॉस याबरोबर हे वडे छान लागतात. नक्की करून पहा. यावर्षी नवरात्रामध्ये देवीच्या नैवेद्यासाठी हे वडे नक्की करा. आणि कृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका रुचकर पदार्थासह. तोपर्यंत धन्यवाद.